नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मस्त अशी कांद्याची कोशिंबीर बनवलेली आहे आणि इथे जी आहे ती पापडाची चटणी बनवलेली आहे. उन्हाळ्यामध्ये तोंडाला अजिबात चव नसते, मग ताटामध्ये साईडला वाढायला या कोशिंबिरी किंवा या चटण्या बऱ्या पडतात. तर त्यासाठी इथे फेटलेलं हे दही घ्यायचं आहे. यामध्ये गाठी ठेवायच्या नाहीत, एकदम मऊसर असं हे करून घ्यायचं आहे आणि हे दही यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर थोडासा कांदा घालायचा आहे, कारण कांद्याच्या कोशिंबिरीसाठी कांदा घालायचा आहे. कांद्यानंतर एक चमचा हा दाण्याचा कूट घालायचा आहे. नंतर चवीपुरती थोडीशी साखर घालायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मिठानंतर यावर हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर त्यावर फोडणी घालायची आहे. आता इथे तापलेलं तेल घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीही वापरू शकता. आता ही जी फोडणी आहे ती या हिंगावर अशी घालून घ्यायची आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. इथे ही कांद्याची कोशिंबीर तयार झालेली आहे. त्यानंतर इथे हे पापड भाजून घ्यायचे आहेत. हे भाजून झालेले आहेत आणि भाजून झाल्यानंतर आता याचा चुरा करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे कुठल्याही प्रकारचे पापड वापरू शकता. आता हा जो पापड वापरला आहे हा मूग आणि उडदाचा मिळून केलेला पापड आहे. यामध्ये लाल तिखट घालायचं आहे चवीनुसार. मीठ हे अगदी थोडं घालायचं आहे. त्यानंतर थोडंसं तेल यावरून घालायचं आहे किंवा तूप जरी वापरलं याला पातळ करून तरीही खूप छान लागतं. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही जी पापडाची चटणी आहे ही खूप दिवस टिकते.
आता ही जी चटणी केलेली आहे पापडाची ती जेवढी हवी असेल तेवढी काढून घ्यायची आहे आणि त्यावर मस्त असा टोमॅटो घालायचा आहे आणि कापलेला कांदा घालायचा आहे आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची. हे पण पोळीसोबत किंवा अशीही खायला खूप छान लागते, एकदम चटपटीत अशी लागते. यावर तुम्ही थोडासा चाट मसाला जरी टाकला तरी पण चालू शकतं. इथे हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.